पहिल्या वर्षी पंचवीस टन माल निघाला माझा पहिल्या वर्षी अं, साडे अठराशे एक हजार आठशे पन्नास झाडामध्ये पंचवीस टन माल निघाला.
पहिल्याच वर्षी किती झाडामध्ये? बर, आता साधारण एका झाडावरती किती अं, माल आहे आणि खाली तोडायला तर पडले?
आत अडीचशे ते तीनशे फळं एका झाडा सेटिंग माझे एक फळ ही गळलं ना, इतका पाऊस हे रेन चालू होती का, एक फळ ही गळलं ना, सगळं वीस लेबरनं हार्वेस्टिंग केलं, हे तोडून टाकलेलं माल आहे का हे.
हा हम्म. अच्छा, डोस केलेला काहीच नाही अजून, काहीच नाही.
आणि अजून ह्याच्यावर कुठला रोग राय नाही, काय नाही, आणि कुठले फवारणी नाही, फक्त दोन फवारण्या झाल्या त्या.
ओके सर, तुमचा परिचय द्या एकदा.
माझा परिचय रणजित साळुंके, कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरोबर. आज अं, माझ्या मते एक अं, पाच सहा महिने झाले तेव्हा आपला एक नाईटला पण व्हिडिओ काढला होता.
हो
त्यावेळेस अं, पहिल्यांदाच आपला पेरूचा हार्वेस्ट चालला होता, बरोबर?
हो बरोबर.
बघितलं त्यावेळेस किती साईज झाली होती?
त्यावेळेस पहिल्या पिकाचे साईज झाली एक किलोपर्यंत.
एक किलोपर्यंत.
हां,
आणि आज अं, दुसरा बार आहे.
आज दुसरा भाग पिंक तैवान.
व्हरायटी कोणती? पिंक. आपण चालता चालता बोलूया. आता याचं बाहेर कधी पकडलाय तुम्ही आणि काय?
पंधरा फेब्रुवारी छाटणी आहे ह्याची
बरं, अच्छा. आणि आज अं, झाड पूर्ण सेटिंग मध्ये, बरोबर नाही?
पूर्ण सेटिंग मध्ये.
हे बघा, पूर्ण सेट झाले नाही, शिवाय एकसारखं युनिफॉर्म बघा.
हम्म हा जुना राजा.
हे आता जुने तुमचे राहिलेले एक अर्धे पेरू आहे, बरोबर नाही? पूर्ण झाडाला जर बघितलं तर एकसारखं बंचेस मध्ये माल आहे बघा. हं?
हम्म.
आणि युनिफॉर्म साईज आहे, कुठंच लहान मोठं किंवा बारीक असं काही दिसत नाही, व्हेरिएशन नाही, बरोबर नाही?
हो हो.
आणि पूर्ण झाडं किती आपले?
आपले एक हजार आठशे पन्नास.
बरं, तर अं, तुम्ही दोन वर्षापासून एस बी टी बरोबर आहे, हा?
हो हो बरोबर.
तर गेल्या वर्षी पण ट्रीटमेंट करून काय अनुभव आला आणि ह्या वर्षी त्या अनुभवात काय भर पडली?
मला म्हणजे एस बी टीचं पूर्ण शेड्यूल म्हणजे चांगला अपटेक करते पिकाला खतं.
ओके, हां हां.
पहिल्या वर्षी मी भरपूर खर्च केला, म्हणजे चांगलं उत्पन्न बी मिळालं मला. पहिल्या वर्षी पंचवीस टन माल निघाला माझा पहिल्या वर्षी अं, साडे अठराशे एक हजार आठशे पन्नास झाडामध्ये पंचवीस टन माल निघाला.
पहिल्याच वर्षी किती झाडामध्ये? बर,
पण दुर्दैवानं रेट नसल्यामुळं ते का आपण म्हणजे अपेक्षित उत्पन्न होतं, सगळ्यात म्हणणं होतं की उत्पन्न तुमचं निघाल दहा ते पंधरा टनापर्यंत, पंचवीस टन अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न निघालं, त्याच्यामुळे आपण काय नाराज आहोत.
हा. पण जे तुमचं अपेक्षित जास्त. बर, हा, नाराज झाला, बरोबर.
पण ह्यावेळेस म्या म्हणजे पहिल्या वेळेस आपल्याला इतका खर्च करून आपण इतकं हे केलं, त्याच्यामुळे मी शांतच बसलो, म्हणजे काही म्हणावं असं इतकं आबदलो नाही पहिल्या पिकासारखं.
बर, हा हा
ताटे सरला माहित आहे की ह्यांच्या ह्यानं ज्यावेळेस आपल्याला मनाला वाटेल त्यावेळेस मी आता तुम्ही बागात आला म्हणूनच आलोय, नाहीतर मी बागात सरासी येतच नाही, कारण का आपल्या ह्याच्याकडे हेच नाही, घरचे बाकी बंधुराज आहे, बाकी घरचे हे सगळे एस बी टी साथ आहे.
हा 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 बरोबर आहे. आणि एस बी टी ची साथ आहे, त्यामुळे तुम्हाला पाहायचीच गरज नाही. आता साधारण एका झाडावरती किती अं, माल आहे आणि खाली जर बघितलं हे तर तोडलेला आहे,
आत अडीचशे ते तीनशे फळं एका झाडा खाली तोडलेलं आहे. आता झाडाला ठेवलंय एकशे चाळीस, तीस, पस्तीस, दीडशे, हा शंभर शंभर सव्वाशे.
आ- म्हणजे तुम्ही शंभर फळ तोडले, लोक सेटिंगला तर पडताय आणि तुम्ही तोडायला तर पडले.
हो सेटिंग माझं एक फळ ही गळलं ना, इतका पाऊस हे रेन चालू होती का, एक फळ ही गळलं ना, सगळं वीस लेबरनं हार्वेस्टिंग केलं, हे तोडून टाकलेलं माल आहे का हे मागचे शेवट.
हा हम्म. अच्छा, आपण जर बघितलं आता बघा ना, हाईट बघा झाडाची, कॅनोपी ग्रोथ, आणि बघा ना कुठे पण ज- हात म्हणजे फांदीवर जर केली तर एकसारखा लोडिंग आहे, बरोबर की नाही?
हा हो एकसारखा आहे, हा एकसारखा आहे.
आणि झाडाची कॅनोपी बघा, फांदीची साईज बघा कशी, बरोबर की नाही? आणि कोड बघा बघ कसं आहे हे बघा, दुसऱ्याच वर्षाला कोड आहे ना, दुसऱ्याच वर्षाचा बाग आहे.
हो, दुसऱ्या वर्षात
आणि आज जर एवढं सुंदर म्हणजे सेटिंग झालेलं, एकसारखी युनिफॉर्म साईज आहे.
त्याला कोणची अजून फवारणी नाही. फवारणी फक्त दोन कीटकनाशक बुरशीनाशक याच्या दोनच फवारण्या झालेल्या आणि बेस डोस एस बी टीचा जे एक टाकलेला आहे आता आणि धरताना एक टाकलेला आहे.
बर, हा हा
ह्याच्यावर बाकी व्यतिरिक्त रेस्ट पिरियडचं एक काम केलेलं आहे त्यावेळेस.
म्हणजे रेस्ट पिरियडचं काम केलंय तुम्ही. आणि सेकंड बेसल डोस आपला
हां, आणि सेकंड बेस म्हणजे त्यावेळेस बी सेकंडचा टाकलेला आहे, ते बी असं काय म्हणावं असं लय टाकलेलं नाही.
हा फुल नाही. हा
एक पंधरा गोण्या टाकल्या त्या फक्त एस बी टीच्या म्हणजे कृषीदांच्या, आणि त्याच्यात ग्रीन भूमी दोन टाकल्या आणि दहा सव्वीस अठराशेच्या असं मिळून सगळा मिळून एक तीस एक पोती खत टाकलाय.
हा ओके, कृषीधनचे. हा बर
रासायनिकचा दहा पंधरा आणि हे जे दहा पंधरा असं सगळं.
बर म्हणजे आज आपण जर म्हणतो का ऐंशी वीस किंवा ऐंशी सत्तर तीस या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण खताचा बेसल डोस केलेला, काहीच नाही अजून, काहीच नाही.
हां हां आणि अजून ह्याच्यावर कुठला रोग राय नाही, काय नाही, आणि कुठले फवारणी नाही, फक्त दोन फवारण्या झालेल्या आहे. ते कीटकनाशक बुरशीनाशक ते दुकानदारांनी सांगितले असं आपले साधे आणले त्या.
पण याच्या याचं कारण काय नाही
मला तर ह्याचं कारण एस बी टीचा मला रिझल्ट एक नंबर वाटतंय. कारण का की इतकी कॅनोपी आणि ह्याची ग्रोथ बी बघा झाडाची कसे काळोखी.
म्हणजे माती तुमची चांगली झाली. हो, मेन म्हणजे काय माहिती का, तुम्ही जे खत भरताय
आणि मी एक नाही सगळ्या बारा तेरा एकरात सगळ्याला वापरतो. केळीला वापरलं मी, डाळिंबाला पाच एकर डाळिंबा डाळिंबाला वापरलं की दोन एकर पेरू ह्याला वापरलं मी.
बर, म्हणजे शंभर टक्के तुम्ही एसबीटी वापरताय सर्व क्षेत्रावरती.
सगळं एस बी टी सगळ्यात वापरतो. फक्त की कसं होतंय, तुम्ही जरी किती जास्त सांगितलं क्वांटिटी जास्त घ्या म्हणला तरी आपल्या बजेटनुसार आपण चालतोय.
पण आमचं जास्त क्वांटिटी नाहीच आहे ना.
म्हणजे क्वांटिटी जास्त नाही, मग रेट बी लय कमी आहे, पण तसंच आहे.
बरोबर. आणि झाड बघा ना, आज एकसारखं आहे.
बघा हे वरच दिसतंय बेस.
तुम्ही प्लॉट बघितला ना, पूर्ण एकसारखा आहे. कोणत्याही प्रकारचा व्हायरस किंवा कुठं असं काहीच नाहीये.
नाही नाही काय नाही. आता माझ्या बरोबरच्या झाडात बऱ्याच झाड ट्रेस मध्ये ती मरमध्ये चालली ती.
आणि पूर्ण झाडाला हे बघा, तुमच्या बरोबरचे गावातले
हो, बरेच गाव गावातले बरेच जण बागात.
हा ना. आणि आपल्या ह्याच्यात
आपल्यात एक झाड दाखवायचं, एक झाड दाखवायचं. साडे अठराशे झाडात एक जर झाड असलं तर आपण म्हणाल ती शर्यत येणार.
आणि पाहिजे ते लक्ष नाही, जेवढं पाहिजे तेवढं लक्ष नाही.
लक्ष का लक्ष नाहीच बागात आपण. मी तुम्ही आला म्हणून इथं नाही तर त्या रोडवरनं खाली उतरत नाही.
बर, का बरं असं कशामुळं कशामुळे एवढं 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 तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढायचं कारण काय?
पेरूच्या बागात बंधुराज पहिल्या पिकाला आत्मविश्वास मला एस बी टी वर बी जरा हे आहे, विश्वास वाटतो. औषध पाण्याचा चांगला रिझल्ट भेटतोय त्याचा. फक्त की पहिल्या पिकाला मी खर्च केला आणि उत्पन्न मला मिळालं चांगलं, आणि रेट न मिळाल्यामुळे जरा थोडं ना नाराज झालो, त्याच्यामुळे रेट हातात ना.
ॲव्हरेज वाढलं, फक्त रेट न मिळालं. हे बघा, रेट आपल्या हातात नाही, पण उत्पन्न काढणं तर आपल्या हातात आहे की नाही.
हां
समजा तुम्हाला शंभर रुपये बाजार मिळाला असताना उत्पन्न जर दहा टन मिळालं असतं तर एकूण एकच झालं असतं. आता समजा तुम्हाला अपेक्षेपेक्षा पंचवीस टन उत्पन्न मिळालं आणि जरी पन्नास रुपये बाजार मिळाला तरी तुमचं यील्ड यील्ड जरी वा म्हणजे वाढले तर तुमचं आर्थिक बाजू पण वाढली गेलेली.
ते हां
सर्वात महत्त्वाचं काय माहिती काय बघा, बाजार आपल्या हातात नाही, मार्केट आपल्या हातात नाही, बरोबर नाही.
बाजार आपल्या हातात ना.
पण हे पिकवणं आणि याचं ॲव्हरेज वाढणं हे आपल्या हातात आहे, तेही कमी खर्चात.
हां
जेवढा तुमचा कमी खर्च होणार आहे ना तेवढा तुमचा नफा.
मी कशाला बी बेस टाकू दे, हे एस बी टीचं का नाही किती जरी हे असलं तर दोन कपुते आणून पण कालवणार रासायनिक कालवायचं म्हणलं त्याच्यात कालवून टाकतोच, काय तरी टाकतोच.
शंभर टक्के रासायनिक पण कामा पडतं
रासायनिक पूर्ण शंभर टक्के टाकतच नाही, काय ना काय हां
त्याच्यात. ज्यावेळेस तुम्ही एस बी टी वापरता ना त्यावेळेस ते एस बी टी असे जे कृषीधन असेल किंवा हे तुमचं रासायनिकला सुद्धा कामात आणतं, बरोबर नाही.
हां पण आता ह्याच्यावर
म्हणून त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळेल एस बी टीच्या भरोसे.
एस बी टी बरोबर
<laughs> लोक म्हणतात राम भरोसे, असं नाही ना.
राम नाही आपल्याला म्हणजे मी एस बी टीवर लय म्हणजे हे दिला नसता कशावर भर, पण ह्यांनी एकदा सांगितलं माझ्यातर्फे तुम्हाला, माझ्यातर्फे गेलं तर गेलं दहा पंधरा हजार माझ्यातर्फे, तुम्ही एकदा टाका.
हा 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 बर बर.
मग ह्यांच्या ह्याच्यावर म्हणलं जाऊ दे असू दे एकदा, पण ह्यांचं मला ते आणून टाकलं आणि रिझल्ट भेटल्यावर मग म्हणलं ह्याच नाही कशाला हे करायचं.
आणि आता किती वर्ष आहे दुसरं?
दुसरं वर्ष सर्व केळी, डाळिंब, पेरू, कांदा असला कांद्याला वापरतो.
बरोबर. सर्व पिकांमध्ये आपण केळीमध्ये वापरले परत सर्व.
डाळिंबाला हे टाकताना त्याच्यात ते टाका थोडं, ते टाकून हे कराच.
बरोबर. म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली पण भरपूर शेतकरी एसबीटी वापरायला सुरुवात केली.
हो हो.
कारण का एस बी टीचं म्हणजे कसं आहे, हळूहळू उचलतं आणि एकदा हे झालं की त्याची कॅनॉपी परत कमी पडून देत नाही ती कशाला.
म्हणजे एकदा ताकद घेतली का परत रिटर्न नाही,
एकदा ताकद घेतली की रिटर्न पडत नाही ती. असं ग्रोथ, काळोखी, वाढ, साईज सगळं म्हणजे चांगलं, हां सगळं चांगलं धरतंय.
ऑल इन वन. बरोबर
एवढंच हे एस बी टीचं मला म्हणजे खताचं लई वाटतं, टाकताना मात्र वाटतं की आयला काहीतरी वासानं आणि ह्यानं लई होत आहे, पण एक नंबर रिझल्ट त्याचा होत आहे.
बरोबर. खूप चांगली अशी माहिती दिली आणि एकदम प्रखर म्हणजे बोलणं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पण एक आत्मविश्वास वाटतो, बरोबर नाही सर? तर तुमच्याशी डायरेक्ट जर बोलायचं असेल शेतकऱ्यांना तर तुमचा एक नंबर आहे.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न शहाण्णव तीस पंचावन्न.
बरं, तुम्हाला मार्गदर्शन ज्योतिराम सर करताय. सर, तुमचा नंबर आणि शॉपचं नाव सांगा.
आपलं shop Bhumi agro Kandar, H P petrol पंपासमोर. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस छत्तीस पंच्याहत्तर.
बरोबर. तीन वर्षापासून साधारण ज्योतिराम सर दोन तीन वर्षापासून काम करताय, तुम्ही दोन तीन वर्ष वापरताय.
हम्म.
आज एकही शेतकरी आपल्याबरोबर निगेटिव्ह नाही.
नाही.
हेच एस बी एस बी टीचं यश, बरोबर का नाही? आणि हे यश सर्व तुमचं आहे, शेतकरी मित्रांचं, आपले डिस्ट्रीब्युटर मित्र असेल, हे तुमच्यासाठी करताय आणि तुम्हाला वेळ मार्गदर्शन करताय, हे महत्त्वाचं आहे, बरोबर नाही?
हम्म. हम्म.
अजून शेतकऱ्यांना माहिती माहीत लागत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्च करू शकता, फेसबुक आहे, गुगल आहे आणि आपल्या ऑफिसचे नंबर पण असतात प्रत्येकाचे, शेतकऱ्यांचे नंबर आपण देतो, बोलून माहिती घेऊ शकता, वापरू शकता, बरोबर नाही?
हम्म. हो. हो.
तर खूप छान अशी माहिती तुम्ही दिली, धन्यवाद.
धन्यवाद.